शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
पीएचडीला ऍडमिशन घेऊन आमचे ऑलरेडी अडीच वर्ष गेलेले. पीएचडीचा कालावधी चार वर्षाचा असतो, राहिले तर आमच्याकडे दीड वर्ष. त्याच्या दीड वर्षामध्ये सुद्धा अजून आम्हाला फेलोशिप अडीच वर्ष होऊन सुद्धा तरी फेलोशिप जर मिळत नसेल तर आमच्या चा- पायाला फोड आले. आता अक्षरशः जर शूटिंग घेतली तर साल गेले, असल्या घाटात अं, चालत आलोय आम्ही.
आणि सरकारकडे डेटा आमचा ऑलरेडी सगळा, त्यांनी फक्त परिपत्रक काढावं एक आणि आम्हाला सांगा की काढले आम्ही असं जागेला
हो, आमचे नाही सर.
चालत का जाणार? चालत जाऊ शकत नाही तुम्ही.
नाही
आपल्याकडे मुदत आहे, चालत नाही जाऊ शकत. शिष्टमंडळ तुमचं जाते, बचत गाडीत बसता.
आणि मुख्यमंत्र्यांसोबत मुख्यमंत्री साहेबांच्या भेटीला
आझाद मैदानला
आम्ही बसतो इथं सर, मग मुख्यमंत्री साहेबांना इथं बोलवा.
सर, ऐका ना,
तुम्हाला गाडीनं नेणार तर
नाही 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 सर, अजिबात नाही. मुख्यमंत्री साहेबांना इथं बोलवा.
सर, आम्ही एक लाईन घेऊ.
नाही नाही, त्याच्या अगोदर सुद्धा बार्शीचा एक हे आला होता.
एकशे चव्वेचाळीस कुठल्याच मोर्चाला इथून
त्यांना बोलवा सर इथं, कारण की एकदा आम्ही भेटून आलो सर. काय बोलायचं सर?
सर, आमचे अधिकारी सुद्धा भेटायला येऊ शकत नाही का? सामाजिक न्याय मंत्री आहेत, मग त्यांना बोलवा ना सर इथं.
सर, काय बोलायचं सर? ते आमच्यासाठी काय, आम्ही त्यांच्यासाठी.
नाही सर, आम्ही लय दुरून आलो सर.
पण तुमची गाडच घालून देणार ना. आझाद मैदानाला गेलं तर तिथंच
नाही सर, लय दुरून आलो. लय
सर, मी काय म्हणते, आमची मुख्यमंत्री साहेबांसोबत भेट झाली.
सर्व झालेलं आहे आमचं.
आमची पंचवीस तारखेला भेट झाली. आमची मागणी मान्य करणार असं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं. आज एकोणीस वीस दिवस झाले, आम्ही आनंदाने ह्या पावसात चालत नाही आहोत. तुम्ही समजून घ्या प्लीज आमचं.
हो ना, आता तुमच्या सोयीसाठी, आम्हाला काय नाही. आता रिस्ट्रिक्शन आहे म्हणून आम्हाला काय आनंद होतो का तुम्हाला हे असं?
जर तुम्ही जर शिष्टमंडळाची भेट घालून देत
काय साहेब, अडीच वर्ष झालं साहेब, मरायचं आहे गाडीत आम्ही.
तुमच्या भेटीसाठी चाललंय ना, तुमच्या करतोय ना.
त्यांना बोलवा ना सर.
हा, एकदा एकदा ऍक्शन घेऊ नका ना, आम्ही तुम्हाला चांगलं सहकार्य करतोय, चांगलं सहकार्य करतोय ना.
सर, पोरं फार त्रासलेली आहेत.
अहो, तुमच्यासारखं आम्ही पण आमच्या
आझाद मैदानावर गेलो म्हणजे आम्ही संपलो सर.
आम्हाला माहिती आहे की आमच्या
आझाद मैदानावर गेलो म्हणजे आम्ही संपलो सर.
सर, तो भिंत आहे आझाद मैदान.
कोणीच घेत नाही सर.
वैयक्तिक आंदोलन केलंय आम्ही.
संपवायचं असेल तर तिथं जाऊन बसतो, तसं सांगा सर तुम्ही.
याच्यात आम्ही काय कोणते म्हणजे हे नाही,
पक्षाचे नाही, कशाचे नाही, कशाचे नाही.
आम्ही विद्यार्थी आहोत, उच्च शिक्षक विद्यार्थी आहोत.
सर, सर, आम्ही आझाद मैदानावर पण आंदोलन करून झाले आमचं सर. आमची कोणी दखल घेत नाही सर.
त्यांना म्हणा फोन, हेडफोन लावून बोलायचं.
कन्फर्मेशन तुम्ही द्या की तुमची आजच्या आज शिष्टमंडळाशी
आजच्या आजच, आजच्या
नाही नाही, त्यांना बोलवायचं सर. आमची एकच मागणी, त्यांना बोलवायचं.
नाही सर, आम्ही शिष्टमंडळ गेलं.
सर, एक मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट सर, ऐका ना. माझी तुम्हाला विनंती आहे. शिष्टमंडळ जेव्हा गेलं होतं त्या शिष्टमंडळात मी पण होते. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या मागण्या मान्य होतील. आज एकोणीस दिवस झाले आहेत सर. त्यांच्या आमच्या मागण्या काय आहेत?